संघटन हीच शक्ती. भाजपा सदस्य नोंदणी मोहिमेत धनंजय जाधव यांची आघाडी. माजी खासदार सुजय vikhe पाटील यांनी केले धनंजय जाधव यांच्या कामाचे कौतुक. अहिल्यानगर भारतीय जनता पक्षाच्या वतीने सक्रिय सदस्य नोंदणीचे फॉर्म भरून घेण्यात येत आहे. त्याप्रमाणे आज माजी खासदार डॉक्टर सुजय vikhe पाटील यांचा फॉर्म सक्रिय नोंदणी अभियानचे सहसंयोजक तथा उपाध्यक्ष ॲडव्होकेट धनंजय जाधव यांनी भरून घेतलाय. याप्रसंगी बोलताना डॉक्टर सुजय vikhe पाटील म्हणाले की भारतीय जनता पक्ष हा जगातील सर्वात मोठा पक्ष असून पक्षामध्ये कार्यकर्ता हाच प्रमुख नेता होतो. संघटनेत कार्यकर्त्याला महत्त्व आहे. संघटनेमुळेच भाजपाची पूर्ण देशात सत्ता आहे. तसेच अहिल्यानगर शहरातील भाजप पदाधिकाऱ्यांनी अत्यंत उत्कृष्टपणे सभासद नोंदणी करून उद्दिष्ट पूर्ण केले, त्यांचे देखील मी अभिनंदन करतो. तसेच यावेळी ॲडव्होकेट धनंजय जाधव म्हणाले की डॉक्टर सुजय vikhe पाटील यांचा पक्षाचा प्रत्येक अभियानात सहभाग असतो. ते प्रत्येक पदाधिकारी व कार्यकर्त्यांना ताकद देत असतात. Bureau report, news today 24, Ahilyanagar.